रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो. रुसू नको, रुसू नको, कोपऱ्यात बसू नको, विठ्ठल सांगे रखुमाईला. हे रुसू नको, रुसू नको, कोपऱ्यात बसू नको, विठ्ठल सांगे रखुमाईला. आणि रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. हे विठ्ठल सांगे रखुमाईला, विठ्ठल सांगे रखुमाईला. भक्तांच्या ऋणाला कोण कापे त्याला, भक्तांच्या ऋणाला कोण कापे त्याला. त्यात काय झाले तुला रुसायला, त्यात काय झाले तुला रुसायला. हो बघा, पंढरपूरमध्ये, त्या पंढरपूरमध्ये भांडण चालू झालं, ते आपल्या घरापर्यंत येत गेलं. पंढरपुरामध्ये पण भगवंत पांडुरंगाचा नाही, माता रुक्मिणीचं पटलं नाही. तसं आज आपल्या घरापर्यंत आलेलं, आपल्या नवरा बायकोत पटत नाही. म्हणून पंढरपूरमध्ये गेलं तर बघा, भगवंत पांडुरंगाचं मंदिर एकच आहे, पण माता रुक्मिणी एका रावळामध्ये आहे आणि भगवंत पांडुरंग एका रावळामध्ये आहे. कारण संत पंढरपूरला जायचे, पण प्रत्यक्ष भगवंत पांडुरंग संतांच्या घरी येऊन काम करायचे. काय बुवा, म्हणून संगत चांगल्याची करायची. किंवा पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चांगल्याची करायची. कारण सुदामाची कृष्णाबरोबर संगत होती, म्हणून सुदामाची नगरी पूर्ण सोन्याची होती. रावण 14 चौकटीचा रावण, पूर्ण लंका सोन्याची होती, पण मात्र बंधून स्मशानभूमी त्याची मातीची होती. पण सुदामा असा होता, फाटकी लंगोटी होती, पण सुदामाच्या नगरीमध्ये स्मशानभूमी पण सोन्याची होती. हा संगतीचा परिणाम आहे. एक वेळ पंगत चुकली झाली बुवा, आज हे बघ कसे कलरान लाल लाल झालेले आहे ते गुलालाने, म्हणजे किती ह्या त्यांनी ह्या मातेला नाचवलं नाही दिवसभर आहे. हीच बुवा प्रथा आपल्या कोकणातली इथली. पण आम्ही कोकणातले काय माहितीये, वर्षाकाठी आम्ही होळीला गावी जातो. होळीला, होळीला का? कारण वर्षभर देव आमचा देवळात येत असतो, पण होळीच्या वेळी शिमग्याला तो देव आमच्या घरी आम्हाला भेटायला येतो. ही एक प्रथा. पण बुवा हे बघ अजून कसं बसलेलं, पण ह्या भवानी मातेला, ह्या मातेला भजन लेट करायचं होतं, म्हणून तुम्ही राहायला भटकत आपण दोघ जण. तामटावून काढ, हसू नको.
पण एक बरं आहे, इथे नेट नाही तो यादी इकडे इकडलं बरं आहे. आमच्या तिकडे नेट असलं ना, सगळी देवळात पोरं पबजीवरती खेळत असतात. पबजीवरती पबजी गँग लय भारी आहे. तो गँग खेळून मारायचा असतो मोबाईल, मार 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 मार, इलो इलो येता येता येता, लय खतरनाक गेम तो. लोक दिवसभर पबजीत असतात पोरं. ते आता आमच्या बाजूला एक पोरगा आहे ना, तो सांज सकाळ पबजी होते. घरात लोक त्याला शिव्या घालतात, पण तो सार्वजनिक संडासामध्ये जाऊन पबजी खेळतो. तिकडे कोण बोलायलाच नाही त्याला. आतून कडी लावून आणि आतमध्ये खेळत बसणार तो. मार मार, येतोय येतोय येतोय, ठोक ठोक ठोक, गंदे गंदे गंदे, असं त्याशी तो खेळत होता कडी लावून. आणि बाजूच्या संडासामध्ये दुपारी एक दिवस दुसरा ग्रस्त केला, त्याने चिंपाट ठेवला आणि आतून कडी लावणार आणि चिंपाट ठेवणार. तसं तो तिकडनं बोंबालतोय, आलाय आलाय आलाय, बसतोय बसतोय बसतोय, ठोक ठोक ठोक, चिंपाट घेतला आणि घरी पण मारला. हा, त्यात काय झाले तुला रुसायला, त्यात काय झाले तुला रुसायला, कसे कळेना कसे कळेना कसे कळेना तुझला. हरी बोल. नेहमीच तू फुगवेशी गाल, नेहमीच तू फुगवेशी गाल, ओ माझ्यासाठी काढले संतांनी हाल, माझ्यासाठी काढले संतांनी हाल, तुझ्या वागण्याला आहे का ताल, तुझ्या वागण्याला आहे का ताल, त्याच्यासाठी का आपण नको का जायला. अहो विमान पटवले तुकोबाला, विमान पटवले तुकोबाला. ओ बघा, त्या भगवंत पांडुरंगाने प्रत्यक्ष तुकाराम महाराजांना पुष्पक विमान पाठवलं आणि वैकुंठामध्ये घेऊन जायला आले. बघा, जिवंतपणे वैकुंठामध्ये, या पृथ्वीवरती, या भूतलावरती असे स्वर्गातून जाऊन आलेले तीन व्यक्ती आहेत. त्याच्यात एक व्यक्ती अशी आहे आणि एक वनस्पती आहे, स्वर्गातून जाऊन आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपले प्रत्यक्ष भगवंत पांडुरंगाने त्या तुकोबारायांसाठी विमान पाठवलं. काय? फक्त नामस्मरण. हा किती याच्यात पावर आहे नामस्मरणामध्ये, नाही का? अहो विमान पाठवले तुकोबाला, विमान पाठवले तुकोबाला, त्यात काय तुझा कमीपणा झाला, त्यात काय तुझा कमीपणा झाला. बघा, जिवंतपणी वैकुंठाला जाणे. पण सध्या समाज भरकटत चाललाय, सध्या समाज व्यसनी झालाय. व्यसन म्हणून बंधूंनो, व्यसन करू नका. समाज व्यसनी झालाय. असंच झालंय एकदा, दारू पिणारा, गुटखा खाणारा आणि सिगारेट पिणारा.